नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वजन वाढण्यामागची ही चार मुख्य कारणं असू शकतात. बऱ्याच वेळेला आपल्याला कळत नाही की आपलं रुटीन हे सुद्धा आपले वजन वाढण्याची कारणं असू शकतात. पहिलं कारण काय? रात्री जेवल्या जेवल्या लगेचच झोपणं. रात्रीचं जेवण आणि रात्रीची झोप यामध्ये कमीत कमी तीन तासाचं अंतर असलं पाहिजे. दुसरं, अँटीडिप्रेसंट्स किंवा स्टीरॉइड्स किंवा पेन किलर्स किंवा अँटॅसिड यासारखे मेडिसिन्स खूप लॉंग टर्म घेणं, यामुळे फास्ट वजन वाढायला लागतं. तिसरं, बैठं काम म्हणजेच काय तर सेडेंटरी लाईफस्टाईल, दिवसभर बसून काम आणि या सगळ्यामुळे मेटाबॉलिझम प्रचंड स्लो होतं आणि weight हळूहळू वाढायला लागतं. आणि चौथं सगळ्यात महत्त्वाचं की निद्रानाश, म्हणजेच काय ज्याला आपण इन्सोमनिया असं म्हणतो मेडिकल टर्ममध्ये, म्हणजे झोप न लागणं, उशिरा झोप लागणं, रात्री खूप वेळ जागं असणं, या सगळ्यामुळे बॉडी क्लॉक बिघडतं, बॉडी मेटाबॉलिझम स्लो होतं आणि वजन वाढतं.